ढगांच्या वर उभं राहून तरुणानं केलं स्कायवॉक. असा खतरनाक स्टंट तुम्ही स्वप्नातही पाहिला नसाल. Video viral. हा तरुण ढगांच्या वर कसा काय चालतोय आणि हा स्टंट केला तरी कसा? एक तरुण ढगांच्या वर चालताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. पण प्रश्न असा आहे की हे कर्तब त्यानं केलं तरी कसं? व्हिडिओमध्ये तुम्ही एका तरुणाला शेकडो फूट उंचावर चालताना पाहू शकता. आश्चर्याची बाब म्हणजे हा तरुण अक्षरशः ढगावर चालतोय, विविध प्रकारचे डान्स मूव्ह करून दाखवतोय. पण प्रश्न असा आहे की ही स्टंटबाजी त्यानं केली कशी? तर या तरुणानं बहुधा स्काय डायव्हिंग केली असणार. समुद्रसपाटीपासून जसजसं तुम्ही उंचावर जात तसतसं गुरुत्वाकर्षण कमी होत जातं. शिवाय हवेचा दाब सुद्धा कमी असतो. त्यामुळे शेकडो फूट उंचावर जर तुम्ही उडी मारली तर तुम्ही सुद्धा काही काळ हवेत तरंगाल आणि त्याच दरम्यान तरुणानं ही स्काय वॉक स्टंटबाजी केली असेल. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या.